आज आहे 16 जानेवारी 2025. मित्रांनो, आज आपण राज्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे, कोणत्या ठिकाणी या ठिकाणी हवामान आपल्याला ढगाळ पाहायला मिळणार आहे, आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज आहे 16 जानेवारी 2025. आज दुपारनंतर जर आपण या ठिकाणी पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये आज विदर्भ, मराठवाड्यामध्ये तसेच या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते. कोणत्या भागात पावसाची शक्यता आहे ते देखील आपण पाहणार आहोत. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता, या ठिकाणी मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये आपल्याला हवामान तर ढगाळ पाहायला मिळते, परंतु या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत नाही. तसेच विदर्भामध्ये जर या ठिकाणी आपण पाहिलं तर वाशिम तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती या भागामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते, तर कुठेतरी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. तसेच चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळणार आहे, तर हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला कुठेतरी पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर या जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला दुपारनंतर आज आपल्याला हवामान हे गडद ढगाळ पाहायला मिळतंय, परंतु या ठिकाणी सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता कुठेही पाहायला मिळत नाही. पुणे व आसपासच्या भागामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते, तर कुठेतरी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस मित्रांनो होऊ शकतो. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळणार आहे, परंतु या ठिकाणी सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता ही कमीच पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी नाशिक, मालेगाव, मनमाड या ठिकाणी चाळीसगाव, धुळे, साक्री, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये देखील आपल्याला हवामान हे ढगाळ पाहायला मिळते, परंतु या ठिकाणी सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता ही कमी पाहायला मिळते. कुठेतरी आपल्याला तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर आज 16 जानेवारी रोजी आपल्याला मध्य महाराष्ट्र असो, मराठवाडा असो, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, उत्तर महाराष्ट्र, या ठिकाणी कोकणपट्टी सर्वत्रच आपल्याला भाग बदलत हवामान हे ढगाळ पाहायला मिळते, परंतु पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत नाही. काही ठिकाणीच आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.